वाटाणे आपल्याला वर्षभर भरपूर वापरायचे असतात, पण ते फक्त थंडीच्या दिवसातच मिळतात. मग अशा वेळी काय करायचं, चला तर मग आपण बघूया. सध्या वाटाणे मार्केटमध्ये खूप स्वस्त आहेत. इथे मी तीन किलो वाटाणे सोलून स्वच्छ करून घेतलेले आहेत. गॅसवर पाणी उकळत ठेवलेलं आहे. हे बघा, आपलं पाणी उकळलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये दोन चमचे साखर घालूया आणि जे सोलून घेतलेले वाटाणे आहेत ते सुद्धा घालूया. मी इथे अर्धेच वाटाणे घातलेत, टोप छोटा असल्यामुळे नंतर अर्धे उकळून घेणार आहे. यावेळेस आपल्याला गॅस फुल ठेवायचा आहे आणि फक्त तीन मिनिटं हे वाटाणे आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. वाटाणे आपले उकळत आहेत तोपर्यंत आपण त्याला लागणारं थंड पाणी तयार करूया. कढईमध्ये मी पाणी घेऊन त्याच्यामध्ये बर्फ टाकलेला आहे. आपलं पाणी तयार आहे आणि इकडे तीन मिनिटं सुद्धा झालेले आहेत. वाटाणे बघा उकळून वर छान आलेले आहेत. हे पटकन गाळून आपण बर्फाच्या थंडगार पाण्यामध्ये टाकायचे. दहा मिनिटं ह्या थंडगार पाण्यामध्ये ठेवून ते गाळून घ्यायचे. अशा प्रकारे मी उरलेले वाटाणे सुद्धा उकळून थंड करून घेतले आहेत. आता हे वाटाणे आपण एका सुक्या कपड्यावर किंवा रुमालावरती तासभर सुकवून द्यायचे. तासभर झालेला आहे. आता हे वाटाणे आपण एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा तुम्ही झिपलॉक पाऊचमध्ये भरून डीप फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचे. हे वाटाणे अगदी वर्षभर खूप छान टिकतात. हवे तेव्हा तुम्ही काढून ते फक्त पंधरा ते वीस मिनिटं पाण्यात टाकून त्याचा वापर करू शकता आणि ते छान त्याची भाजीसुद्धा किंवा कोणताही पदार्थ त्याचा छान तयार होतो. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हे वाटाणे स्टोअर करून ठेवा. बघा, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल
तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.